हॅलो नमस्कार, आपल्या चॅनलमध्ये सगळ्यांचे स्वागत आहे. तर उठल्या उठल्या इथं मी आधी गरम पाणी पिऊन घेतलं आणि आज लवकरच उठलेले, 6:30ला बरोबर उठलेले. तर पाणी गरम होईपर्यंत इकडं आधी गरम पाणी आंघोळीसाठी लावलं होतं, तर 5 मिनटात पाणी गरम होतं, त्यामुळं पटकन लगेच आंघोळ करून घेतली. आणि जे भांडे होते तर ते लगेच लावून घेतले. रात्रीचे भांडे असतात आणि इथं पटकन आधी फ्रीजमधून भाज्या वगैरे जे काही होतं तर ते काढून ठेवलं, म्हणजे थोडंसं नॉर्मल पण होईल आणि काय काय लागणार एकदमच काढून ठेवलं. तर आज भाजीमध्ये शेपूची भाजी बनवणार आहे आणि आईनेही भोपळ्याची पानं गावाकडून आणली होती. तर भोपळ्याची पानं आणि शेपूची भाजी मिक्स बनवतात, कारण मग शेपू जी आहे तर ती जास्त अशी करपे ढेकर वगैरे येत नाहीत आणि छान लागते शेपूची भाजी अशी टेस्ट. त्यामुळे ती पानंही थोडीशी काढून घेतली आणि धुवून ठेवली भाजी आता. आणि आता भाजी पण कट करणार आहे. तर मी उठलं की लगेच परी उठलेलीच असते, त्यामुळे आता तिलाही थोडंसं खायला बनवते. खायला तिला मी उठल्या उठल्या कधी देत नव्हते, पण ती जास्त रडायची आणि मला समजत नव्हतं. मला असं वाटायचं ती सारखी घे म्हणून रडते, पण जेव्हा दीदी एक दिवस आली होती तर तिनं बघितलं आणि ती म्हटली तिला उठलं की थोडं काय तर खायला देत जा. मग तेव्हापासून मी 2 दिवस चालू झालं तिला खायला देते उठलं की, तर ती आता थोडंसं खेळत बसते खाऊन झाल्यानंतर. तर दुधावरती साई होती थोडीफार, मग ती काढून ठेवली आणि राहिलेलं उरलं थोडंसंच होतं उरलेलं दूध, तर त्याचाच आता चहा ठेवून घेते. आणि हे दूध रात्रीच आणून ठेवलं होतं, तर आता तेही दूध लगेच गरम करायचं आहे, तर त्यासाठी आता आधी काढून ठेवते. आता लगेच गरम नाही करत, तर थोडंसं चपाती भाजी वगैरे झाली सगळी की मग हे दूध गरम करणार. आणि दुधाचं पॅकेट फ्रीजमध्ये रात्रभर ठेवलं किंवा फ्रीजमध्ये असलं तर त्याला थोडी क्रीम वगैरे जी असते तर दुधाची साई म्हणू शकतो आपण, ते त्याला बॅगलाच असते थोडीफार, तर त्याच्यासाठी मग मी थोडं पाणी घालून असं काढून घेण्याचं ट्राय करते सगळं. तर आता इकडे यांच्यासाठी चहा ठेवते. जिरे मोहरीची फोडणी देऊन इथं लसूण ठेचून घातलं आहे, तर लसणाची फोडणी देते. कधी मी कांद्याची पण देते, तर आज लसूण टाकला. आणि आता जी बारीक चिरलेली आपली भोपळ्याची भाजी आणि शेपूची भाजी होती तर ती आता इथं टाकून घेतली. आणि आताच ह्याच्यात थोडंसं मीठ टाकून घ्यायचं. तर अशीच आपण वाफेवरची भाजी पण करू शकतो, पण शेपूची भाजी शिजायला थोडंसं शक्यतो जास्त उशीर लागतो, त्यामुळे थोडंसं पाणी ह्याच्यात मी ॲड करते. तर आता पाणी थोडंफार टाकून भाजी शिजत ठेवली. आणि आता यांचा चहा झाला तर यांच्यासाठी चहा आपण देते यांचा चहा. आणि आता लगेच चपात्या लाटून घेते.
चपाती लाटून झाल्या की मग लगेच इथं पसारा वगैरे भरपूर होता आणि आज विही पण लवकर उठली, नाहीतर मग तिला बरोबर म्हणजे 8:30ला जरी उठवायला चालू केलं तरी ती 8:45लाच उठते. आणि ह्या एका गोणीतच अशी मी सगळे ह्यांचे खेळणे जे आहेत तर ते भरून ठेवते. ऑलरेडी एक भरली, दुसरी बाहेर, आणि ही छोटी दुसरी आहे तर ह्याच्यात मी ठेवून भरून ठेवते, कारण छोटे छोटे असे असून बरेचसेच होतात आणि पिशवीत वगैरे केले तरी पिशवीचा बंद वगैरे फाटून जातो, त्यामुळे शक्यतो आता हे गोणीच केली मी. तर आता हे सगळं झाल्यानंतर इथं झाडू मारून घेते आणि खूप पसारा वगैरे करतात मुली, किती स्वच्छ राखण्याचा प्रयत्न केला तर लहान मुलं असलं तर हे साफसफाई तर करावीच लागते. तरी इथं विहीर रडत होती, तिला स्कूलला जायचं नसतं सकाळी, तर आता आंघोळ वगैरे घालून घेतली तिची, पटकन आवरले आणि आता परी झोपली तर तोपर्यंत मला लवकर आवरून हिला सोडून यायचं होतं, पण तरी ही नेमकी रडते आणि हिच्या रडण्याच्या आवाजानं परी उठते. तर होपफुली आज परी नाही उठली तर आता हिला लगेच पटकन सोडून येते स्कूलमधून. स्कूल जवळच आहे तरी 10 ते 15 मिनटं लागतात. तर आता विहीला लगेच सोडायला जाते मी आणि जाऊन आल्यानंतर पूर्ण असं घाम वगैरे येत असतो, कारण पटपट जाते आणि पटपट येते. तरी होपफुली लिफ्ट चालू आहे. तर परी पण उठलेली होती मी आले तेव्हा. तर मग परी शेजाऱ्यांकडे राहत नाही, नाही तर तिला बाजूला ठेवून म्हणजे मी गेले असते, पण ती थांबतच नाही आहे. तर आता उठली परी वगैरे, माझा पण थोडासा चहा जो होता मगाशी घेतला नव्हता, आज घेतला. आणि आज चहासोबत चपाती वगैरे काही नाही आहे, कारण आज चतुर्थी आणि आता परी मला काही काम करू देणार नाही, मग तिला वॉकरमध्ये ठेवते आणि थोडंसं TV लावून देते, मग ती थांबते. आणि या उशीची जी पिलोची जी आहे ती हालत विहीन पूर्ण खराब करून टाकली. असं कवर काढल्यानंतरच असं तिला धुवायला वगैरे घेतली की तिने ते खराब करून ठेवलं. तर ती पिलो आधीमध्ये आतमध्ये ठेवली, कारण त्याचा पूर्ण जो कापूस होता तो तर निघत होता. तर आज मी हे सगळं का काढते, कारण बरेच दिवस झालं धुतले नाही आहेत हे कवर वगैरे.
धुतलेले होते पण तेवढे मुलं लहान वगैरे जास्त खेळत पण त्याच्यामुळं ते खराब वगैरे पण झाले. तर आता पडदे वगैरे थोडे हे 2-3 धुतले नव्हते जास्त दिवस, मग म्हणून हे पडदे आणि कवर जे होते तर ते आज धुवायला काढते मी. तर तेच आता काढून ठेवते आणि आता लगेच भिजवले म्हणजे थोडेसे निघतात पण जास्त, त्यामुळं आता लगेच पटकन भिजत घालते. तर कवर वगैरे भिजत घातल्यानंतर मग लगेच मी फरशी पुसून घेतली आणि त्याच्यानंतर कपडे वगैरे खूप सारे होते तर तेच धुतले. तर हे माझं होतं आजचं रुटीन सकाळी 6:30 ते 10:15 ते 10:30पर्यंतचं. जर तुम्हाला व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा आणि नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा. भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये.